दोन नळ ए आणि बी एका टाकीला भरण्यासाठी अनुक्रमे सहा तास आणि चार तास वेळ घेतात. म्हणजे गणितात दोन नळ आहे, एक आहे ए नळ आणि एक आहे बी नळ, है ना, असे दोन नळ आहेत, ए नळ बी नळ. ए नळ टाकीला पूर्ण भरण्यासाठी सहा तास लागते म्हणते आणि बी नळाला किती तास लागते? चार तास. ओके, इथपर्यंत ए नळाला सहा तास, बी नळाला चार तास. मग दोघांचा आपण काय काढतो? लसावी. सहा आणि चार चा लसावी किती होते? बारा, है ना. ठीक, मग आपण इथं लिहिले बारा, सहा किती बारा, साईन दोन बारा, चार किती बारा, चार त्रिक बारा. म्हणजे ही मेथड आपली काय सांगते की ए नळ एका तासाला भरते दोन लिटर, बी नळ एका तासाला भरते तीन लिटर. झालं इथपर्यंत? हे दादा कॉमन आहे. बरं, आता सुरुवात करायची आहे ए नळापासून. गणित समजून घ्या कसं आहे पहा. ही आहे समजा पाण्याची टाकी, लक्ष द्यायचं है ना. हिला जोडलाय ए नळ आणि एक जोडलाय बी नळ. आता दोन्ही नळ एकत्र सुरू नाही केले. आता कसं झालं, इथं खेळ करत आहे है ना. ए नळ मग चालू केला बी नळ, परत ए नळ बी नळ ए नळ बी नळ, असं करत करत टाकी भरायची आहे. म्हणजे पहिले ए नळ सुरू केला आणि जेव्हा बी नळ सुरू करता तेव्हा ए नळ बंद करता. प्रत्येक तासासाठी एकच नळ चालू आहे. ओके, हा, मग आता सुरुवातीच्या पहिल्या तासाला ए नळ भरण दोन लिटर, पटत आहे, ए नळ दोन लिटर भरण. त्याच्यानंतरच्या एका तासाला बी नळ तीन लिटर भरण, समजत आहे, ए नळ दोन बी तीन दोन तीन दोन तीन असं करत करत टाकी भरायचं आहे. लक्षात आलं गणित? पहा काय म्हणते, ए पासून सुरुवात करून प्रत्येक नळ एका नंतर एक अशा प्रकारे प्रत्येक नळ एक तास चालू केला जातो. ए पासून सुरुवात, A B A B A B. Okay, मग हे समजलं की या दोन तासात, दोन तास झाले, या दोन तासात ए आणि बी नळ किती लिटर भरते? पाच लिटर. लक्षात घ्या. पण त्या दोनही तास ए आणि बी नळ सुरू आहे का एकत्र? नाही, एकत्र नाही सुरू आहे. समजा उदाहरणार्थ सकाळी आठ वाजता ए नळ सुरू केला तर ए नळ बंद होते नऊ वाजता, तर नऊ वाजता बी नळ सुरू होते, मग दहा वाजता बी नळ बंद होते, झाले दोन तास. मग आठ ते दहा ए आणि बी दोघंही सुरू नाही आहे, पण दोन तासात टाकी भरते पाच लिटर. हे कन्फर्म आहे, दोन तासात टाकी भरते पाच लिटर, पण दोन्ही तास सुरू नाही. म्हणून असं लॉजिक लावता येत नाही की दोन तासात, द्या लक्ष, पाच लिटर, तर टाकी किती लिटरची आहे? बारा. बारा, तर बारा लिटर किती तासात? समजलं काय म्हणत आहो मी? दोन तासात पाच लिटर भरते तर बारा लिटर किती तासात, असं लॉजिक लावता येत नाही. क्लिअर का नाही? कारण संपूर्ण दोन्ही तास ए आणि बी नळ सुरू नाही आहे. संपूर्ण दोन्ही तास ए आणि बी नळ सुरू असतात तर हे लॉजिक लावलं असतं. इथं कसं आहे ए बी ए बी है ना, म्हणून इथं हे लॉजिक लागत नाही. पण एवढं कन्फर्म आहे की दोन तासात पाच लिटर टाकी भरते. पहा मग कसं लॉजिक लावायचं समजून घेऊ पहिले. पहा, एक तासात एक तासात एक तासात ए नळ ए नळ दोन लिटर दोन लिटर टाकी भरते. ओके, भरते एक तासात. आता पुढील एक तासात एक तासात बी नळ बी नळ तीन लिटर टाकी भरते. ओके, तीन लिटर टाकी भरते. म्हणून म्हणून ए आणि बी नळ दोन तासात है ना, दोन तासात दोन अधिक तीन म्हणजे किती? पाच लिटर टाकी भरते. ओके, हे तर आता समजलं आपल्याला है ना, नोट्स मध्ये लिहायचं म्हणून लिहून देत आहो. हा ठीक. मग ए आणि बी नळ दोन तासात पाच लिटर टाकी भरते. तर आता काय करायचं, पाच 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 चे असे गट पाडत न्यायचे. पाच लिटर, मग दहा लिटर नक्कीच चार तास लागल, पंधरा लिटर सहा तास होईल, बरोबर ना. ठीक, पाच पाचचे गट पाडत न्यायचे बारा पर्यंत. टाकी बाराच लिटरचे, पाच लिटर भरत आहे है ना. ठीक, मग आता या पाच लिटरनं जिथपर्यंत भाग जाते दहा पर्यंतच भाग जाते, कारण टाकी बारा लिटरचीच आहे, दहा पर्यंतच भाग जाते. म्हणून पाच लिटर जर दोन तासात तर दहा लिटर किती तासात? पहिले दहा लिटर पर्यंत काढून घेऊ, म्हणजे दहा लिटर पर्यंत समजून जाते है ना. का सर दहा? कारण पाच न दहाला भाग जाते, इथं बारा आहे म्हणून ते. आता समजा उदाहरणार्थ टाकी जर छत्तीस लिटरची असती, म्हणजे अशा दोन संख्या असत्या ज्याचा लसावी छत्तीस आला असता, तर टाकी किती झाली असती? छत्तीस लिटरची. ओके ठीक. मग पाचचा पाढा कुठपर्यंत म्हटलं असता? पस्तीस पर्यंत है ना. म्हणजे दोन तासात पाच लिटर तर पस्तीस लिटर किती तासात, हे काढून घेतलं असतं डायरेक्ट. पाच पाचचे गट डायरेक्ट पस्तीस पर्यंत, तिकडं तास भेटून गेले असते. मग शिल्लक राहिलेलं पाहिलं असतं, काय केलं असतं तर, पटत आहे ठीक. म्हणजे इथं बारा होते म्हणून दहा लिटर किती तासात, पाचच्या दहा पर्यंत बारा जाते बा. म्हणून दोन तासात पाच लिटर तर दहा लिटर किती तासात? ओके, मग काय करत असतो तिरपा गुणाकार किंवा पाच दोने दहा म्हणून दोन दोने चार, म्हणून दहा लिटर ए आणि बी नळ किती तासात? चार तासात भरेल. ओके, म्हणजे चार तासात किती भरली? दहा लिटर. आता टाकी किती रिकामी आहे? दोन लिटर. म्हणून उर्वरित टाकी, उर्वरित टाकी ओके किती? बारा मायनस दहा बरोबर किती? दोन लिटर. आणि आता आपल्याला माहित आहे कोणता नळ सुरू होईल आता? ए नळ, कारण ए बी बी वर आहे ना, अजून ए बी बी वर असेल है ना. आता त्याच्या नेक्स्ट कोणता नळ सुरू होईल? ए नळ है ना, ए नळ. आणि मला माहित आहे की ए नळ एका तासाला भरते दोन लिटर, बरोबर ना, दोन लिटर. म्हणजे नेक्स्ट उर्वरित जी टाकी आहे दोन लिटरची तो ए नळ किती तासात भरून जाईल? एका तासात. लक्षात येते ना? ठीक आहे. म्हणून म्हणून पुढील पुढील दोन लिटर टाकी टाकी ए नळ ए नळ एक तासात भरेल, म्हटलं एक तासात भरेल. ओके, म्हणून पूर्ण टाकी किती वेळात भरेल असा प्रश्न आहे, है ना. म्हणून पूर्ण टाकी किती वेळात भरेल? ते चार तास आणि हा एक तास, असे किती तासात भरेल? पाच तासात भरेल. समजलं? पूर्ण टाकी पाच तासात भरेल. आता इतकं पद्धतशीर पेपरमध्ये लिहायचं नाही आहे, है ना. ठीक, पहिले गणित लिहून घ्या आणि मग डायरेक्ट कसं करू ते आपण पाहू. पहा, मग आता हे तो क्लिअर झालं होतं की ए नळ एका तासाला भरते दोन लिटर, बरोबर ना, आणि बी नळ एका तासाला भरते तीन लिटर. ए नळ एका तासाला दोन, बी नळ एका तासाला तीन. मग हे क्लिअर झालं होतं की दोन तासात ए आणि बी नळ भरत होता किती लिटर? पाच लिटर, बरोबर ना. दोन तास तीन आणि दोन पाच लिटर. मग डायरेक्ट करायचं, हे लिहित नाही बसायचं पेपरमध्ये, एवढं तर काढण्याचं आहे. मला तर माहित झालं की दोन तासात पाच लिटर आणि पाचचा पाढा म्हणायचं या बारा पर्यंत, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, मोठे जाते. म्हणून दहा लिटर किती तासात? तर पाच दोन दहा आणि दोन दोन चार. मग चार तासात जर दहा लिटर भरत असेल तर आता किती राहिले? दोन लिटर, दोन लिटर है ना. मग पुढच्या एक तासात है ना, पुढच्या एक तासात तो ए नळ दोन लिटर भरते ना, म्हणून म्हणून पूर्ण टाकी किती तासात भरत? पाच तासात, असं डायरेक्ट म्हणायचं. आता या गणितात दोन नळ आहे, एक आहे ए नळ आणि एक आहे बी नळ, ठीक आहे ना. ए नळ भरत आहे सहा मिनिटात, बरोबर, ठीक, आणि बी नळ भरत आहे सात मिनिटात, बरोबर. इथपर्यंत ए नळ सहा मिनिटात, बी नळ सात मिनिटात. मग सहा आणि सातचा लसावी किती काढला तुम्ही? बेचाळीस बेचाळीस, साईन साती बेचाळीस, सात सकम बेचाळीस, ठीक आहे इथपर्यंत. म्हणजे काय सांगते की ए नळ एका मिनिटाला सात लिटर भरते, बी नळ एका मिनिटाला सहा लिटर भरते. इथपर्यंत क्लिअर आहे आपण, है ना. ठीक, ए नळ एका मिनिटाला सात लिटर, बी नळ एका मिनिटाला सहा लिटर, इथपर्यंत क्लिअर आहे. दोन्ही नळ एकदम सुरू केले का? नाही. आता सुरुवात केली ए नळापासून, म्हणजे ए नळ, त्यानंतर बी नळ, त्यानंतर ए नळ, बी नळ, ए नळ, बी नळ, असं करत करत बेचाळीस लिटरची टाकी भरायची आहे, है ना. ठीक, ए नळ एका मिनिटाला भरते सात लिटर, ए नळ एक मिनिटात मिनिटात किती? सात लिटर टाकी भरेल, बरोबर, टाकी भरेल. तसंच बी नळ एक मिनिटात सहा लिटर टाकी भरेल. हे आपल्याला आपल्या ट्रिक्सवरून समजलं. म्हणून आपण असं म्हणू शकतो की ए आणि बी नळ है ना किती दोन मिनिटात किती लिटर टाकी भरेल? सात अधिक सहा बरोबर तेरा लिटर टाकी भरेल. मग दोन मिनिटात तेरा लिटर है ना, ठीक, म्हणजे दोन मिनिट मध्ये तेरा लिटर, तर तेराचा काय म्हणायचा पाडा कुठपर्यंत? बेचाळीस पर्यंत. तेरा एक तेरा, तेरा दोन सव्वीस, तेरा त्रि एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, मोठे जाते ना, मग तेराचा पाडा म्हणायचं एकोणचाळीस पर्यंत है ना, ठीक. मग एकोणचाळीस लिटरची टाकी किती मिनिटात, समजा आपण म्हणू एक्स मिनिटात, ओके, इथपर्यंत. मग तेरा किती त्रिक, म्हणून दोन तीन सहा, म्हणजे सहा मिनिट मध्ये है ना किती लिटर भरत? एकोणचाळीस लिटर टाकी भरून जाईल सहा मिनिटात, एकोणचाळीस लिटर टाकी भरेल, बरोबर ना, ठीक, भरेल एकोणचाळीस लिटर. पण टाकी किती लिटरची आहे? बेचाळीस लिटरची. मग आता उर्वरित टाकी किती आहे? तीन लिटर, एकोणचाळीस आहे ना, तर एकोणचाळीस अधिक तीन बेचाळीस, तीन लिटर भरायचे ना. मग आता कोणता नळ सुरू होईल? ए नळ. कसं? कारण A B A B B B शेवट राहील ना गटमध्ये, तेरा तेरा तेराचे गट पाडले आपण, बी वर असन. मग आता कोणता नळ सुरू होईल आपला? ए नळ. आणि ए नळ तसा एका मिनिटाला भरते सात लिटर है ना, त्याला किती लिटर भरायचे? फक्त तीन लिटर है ना. म्हणून म्हटलं आपण उर्वरित टाकी, उर्वरित टाकी. टोटल टाकी आपली बेचाळीस लिटरची, त्यामधून एकोणचाळीस काढली जी भरली आहे, तीन लिटर टाकी आहे है ना. आणि आपल्याला माहित आहे की ए नळ एका मिनिटाला भरते सात लिटर, त्याला फक्त तीन लिटर भरायचे, त्याला मिनिट लागेल काय? नाही, कमीच वेळातून जाईल है ना. ठीक, म्हणून म्हणून एक मिनिटात एक मिनिटात किती लिटर भरते ए नळ? सात लिटर असं म्हणायचं. सात लिटर किती भरायचे त्याला? तीन लिटर, तीन लिटर. तर त्याला किती वेळ लागेल है ना. आपण इथे एक्स वापरलं, इथं वाय वापरू, किती वेळ लागेल? काय करतो आपण? तिरपा गुणाकार. म्हणजे हे शिल्लक तीन लिटरची टाकी भरायला किती वेळ लागेल जेव्हा तो एका मिनिटात सात लिटर भरते है ना. ठीक, मग काय करत असतो आपण? एक्स बरोबर है ना तीन एक तीन भागीला किती? सात, तीनशे सात मिनिट. पटत आहे? म्हणजे नंतरची तीन लिटर टाकी भरायला तीनशे सात मिनिट लागते. म्हणून पूर्ण टाकी भरायला किती वेळ लागल? तर हे एकोणचाळीस लिटरची टाकी भरायला आपल्याला किती वेळ लागला? सहा मिनिट है ना. सहा मिनिट म्हणजे सहा अधिक आणि हे रिकामी तीन लिटरची टाकी भरायला आपले लागले तीनशे सात मिनिट है ना. मग सहा आणि तीनशे सातची काय करा बेरीज, म्हणजे आपल्याला पूर्ण टाकी भरायला लागल सहा पूर्णांक तीनशे सात मिनिट. असं सॉल्व्ह करण्यात येते. आता हे गणित आहे की तीन नळ आहे, ए बी आणि सी एका टाकीला जोडल्या. ए नळ भरत आहे बारा तासात, बी नळ पंधरा आणि सी नळ वीस, बरोबर आहे? बारा पंधरा वीस तासात. मग आपण याचा काय घेऊ? लसावी. मग बारा पंधरा वीसचा लसावी किती होत आहे? साठ है ना. साठ साठ आणि साठ, वीस त्रिक साठ, पंधरा चौक साठ, बारा पंचक साठ. ए नळ एका तासाला भरते पाच लिटर, बी नळ भरते चार लिटर, सी नळ भरते तीन लिटर. व्यवस्थित समजून घ्या काय सांगत आहोत. आता तीन नळापैकी ए नळ कंटिन्यू सुरू आहे. पहा तीन नळ आहे है ना, ए बी सी. मग काय म्हटलंय गणित? ए नळ नेहमी चालू ठेवला, आता बी आणि सी नळ एक एका तासासाठी सुरू आहे है ना. ठीक, म्हणजे सुरुवातीच्या एका तासाला ए आणि बी नळ टाकीत पाणी भरण, पुढच्या एका तासाला ए आणि सी नळ टाकीत पाणी भरण, त्याच्या पुढच्या तासाला ए आणि बी नळ, परत ए आणि सी नळ, असं करत करत टाकी भरेल. ए नळ नेहमी चालू ठेवला, ओके, बी आणि सी नळ एक एक तासासाठी सुरू आहे. मग आता या गणितात आपल्याला माहित आहे की ए आणि बी नळ बी नळ एक तासात एक तासात है ना किती टाकी भरण, तर हा भरण पाच, हा भरण चार, नऊ लिटर एका तासाला. हा पाच आणि हा चार, एका तासाला किती टाकी भरण, नऊ लिटर है ना, नऊ लिटर भरेल एक तासात. मग त्याच्या पुढच्या तासात ए आणि सी नळ एक तासात, बरोबर ना, एक तासात हा भरण पाच आणि हा भरण तीन, किती भरण, आठ लिटर भरेल. म्हणजे आता हे माहित झालं की प्रत्येक लोक प्रत्येक नळ एक तासात एक तासात हा भरण नऊ, तो भरण आठ, म्हणजे नऊ आठ नऊ आठ नऊ आठ असं करत करत टाकी भरण. म्हणून आता असं म्हणू आपण, म्हणून दोन तासात है ना, दोन तासात टाकी किती भरण रे, नऊ अधिक आठ सतरा लिटर टाकी भरेल. समजत आहे? नऊ तासात दोन तासात सतरा लिटर. मग सतराचा पाढा म्हणा लागल, दोन तास दोन तास दोन तासाचे गट पाडले ना, दोन तास आणि हे सतरा लिटर, समजत आहे? मग सतरा सतराचे गट पाडायचे कुठपर्यंत, साठ पर्यंत. सतरा एक सतरा, सतरा दोन चौतीस, सतरा त्रिक एक्कावन्न, सतरा चौक अडुसष्ट, मोठी जाते ना, मग सतरा त्रिक है ना. म्हणून म्हणून दोन तासात जर सतरा लिटर भरत असेल तर सतरा दोन चौतीस, सतरा त्रिक एक्कावन्न, मग एक्कावन्न लिटरची टाकी किती तासात है ना, एक तासात. ओके, समजलं आता लॉजिक. मग सतरा किती त्रिक, म्हणून दोन तीन सहा, म्हणून म्हणून है ना सहा तासात सहा तासात एक्कावन्न लिटर टाकी भरेल. मग सहा तासात भरली एक्कावन्न लिटर. ओके, क्लिअर इथपर्यंत. आता टाकी शिल्लक आहे ना किती लिटर, नऊ लिटर. म्हणून म्हणून उर्वरित टाकी उर्वरित टाकी है ना, उर्वरित टाकी किती, तर साठ लिटरची आहे, एकावन्न भरली नऊ लिटर. ओके, उर्वरित टाकी. आता कोणता नळ सुरू होईल, ए आणि बी नळ, ए आणि बी नळ. आणि आपल्याला माहित आहे कारण वर ए आणि बी, हा ए आणि बी नळ एका तासाला किती भरते, नऊ लिटर. म्हणजे पुढच्या एका तासाला ते राहिलेली नऊ लिटर भरून टाकणार है ना. म्हणून म्हणून पुढील एक तासात, बरोबर, पुढील एक तासात तासात ए अधिक बी नळ नऊ लिटर टाकी भरेल.
पडलं बरे. म्हणून काय म्हणा लागल, पूर्ण टाकी है ना, पूर्ण टाकी किती वेळात भरणार आहे, हे आपले सहा तास आणि तो एक तास, असं किती तासात, सात तासात. म्हणून पूर्ण टाकी भरण सात तासात. समजलं? ठीक आहे. मग मग आता या गणितात सुद्धा किती नळ आहे, तीन नळ है ना. ए नळ भरत आहे किती मिनिटात, चोवीस मिनिटात, बरोबर ना. ए नळ चोवीस मिनिटात, बी नळ भरत आहे तीस मिनिटात आणि सी नळ भरत आहे चाळीस मिनिटात. आता डायरेक्ट करू आपण पहा है ना. ठीक, चोवीस तीस आणि चाळीस चा लसावी किती मग एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस, चार त्रिक बारा, तीन चौक बारा, चोवीस किती पाच, एकशे वीस. बरं, आता दोन्ही नळ सुरू केले का नाही, सुरुवात ए नळ कंटिन्यू सुरू आहे, नेहमीच चालू आहे. बी नळ एकानंतर एक अशा प्रकारे एक एक तासासाठी सुरू केला जातो. म्हणजे सुरुवातीच्या पहिल्या तासात ए आणि बी नळ आहे, दुसऱ्या तासात ए आणि सी नळ आहे, A B A C A B A C असं करत करत आता टाकी भरत आहे है ना. ठीक, मग आपल्याला माहित आहे की ए आणि बी एका तासाला किती भरते, नऊ लिटर. ए आणि सी एका तासाला किती भरते, आठ लिटर. हे तर क्लिअर झालं, दोन तासात आठ आणि नऊ सतरा लिटर. क्लिअर आहे नक्की है ना. ठीक, मग आपण असं म्हणू शकतो ना की दोन तासात सतरा लिटर टाकी भरते, तर सतराचा पाढा म्हणत जा लागन आपल्याला कुठपर्यंत, एकशे वीस पर्यंत है ना. ठीक, आता सतरा सतरा गुणिला सात करून पाहू आपण है ना. साती साती एकोणपन्नास चे नऊ चार, सात एक सात, सात आणि चार अकरा, मग सतरा साती झालं एकशे एकोणवीस. ठीक, मग एकशे वीसच लिटरची टाकी आहे ना, म्हणजे आपण डायरेक्ट एकशे एकोणीस लिटरची टाकी भरून देऊ आता है ना. ठीक, मग एकशे एकोणवीस लिटरची टाकी किती तासात, असं गणित आहे एक्स तासात. ओके, मग सतरा किती झाले सात, म्हणून दोन किती सात चौदा, म्हणून चौदा तासात किती लिटर भरण, एकशे एकोणीस लिटर. आता शुल्लक एक लिटर भरायचे ना फक्त, कोणाला भरायचे सर, ए आणि बी नळाला, आणि ए आणि बी नळ एका तासाला भरते नऊ लिटर है ना. म्हणून एक तासात नऊ लिटर भरते, तर आपल्याला किती भरायचे, एक लिटर है ना. मग एक लिटरच्या खाली लिटर लिहायचं, किती तास लागन. ओके ठीक, मग आपण कसं करत असतो, तिरपा गुणाकार, वाय बरोबर काय ते एक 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 छेद किती नऊ, एवढ्या तासात. म्हणून पूर्ण टाकी है ना, म्हणून पूर्ण टाकी किती वेळात भरेल, तर हे झाले चौदा तास आणि हा एक छेद नऊ तास है ना. मग चौदा आणि एक छेद नऊ ची बेरीज किती होते, चौदा अधिक एक छेद नऊ, म्हणून पूर्ण टाकी भरते चौदा पूर्णांक एक छेद नऊ तास. अशा स्वरूपात सॉल्व्ह करायचं, समजलं? लिहा मग.
जर टाकीला फक्त एकटा ए नळ सुरू केला, समजा अशा पद्धतीची टाकी आहे, एकच नळ सुरू केला तर टाकी किती वेळात भरते तो? सहा तासात. आता मला सांगा, तो जर सहा तासात टाकी पूर्ण भरत असेल तर टाकी अर्धी भरली आहे म्हणते ना, है ना? आता टाकी अर्धी भरली आहे, है ना? टाकी अर्धी भरली. आता अर्धी भरली टाकी, सहा तासात टाकी भरते, अर्धी टाकी किती वेळात भरेल मग? तीन तासात. हे तर लॉजिक लावू शकतो, कारण सहा तासात जर तो पूर्ण टाकी भरत असेल तर अर्धी टाकी किती तासात भरेल? तीन तासात. तीन तासात अर्धी टाकी भरून झाली. आता टाकी अर्धी आहे, बरोबर, अर्धी रिकामी. मग आता पहा, ए नळ एक तासात किती भरण? एक छेद सहा टाकीचा भाग, टाकीचा भाग. ओके, मग एक तासात एक छेद सहा, दोन तासात दोन छेद सहा, तीन तासात तीन छेद सहा, अर्धी टाकी, है ना? ठीक. म्हणून म्हणून तीन तासात तीन छेद सहा एक छेद दोन टाकी भरेल, म्हणजे अर्धी टाकी भरेल. ओके, ठीक. म्हणजे तो एका तासाला किती भरू शकतो पण? एक छेद सहा. इथपर्यंत तर क्लिअर आहे. तो एका तासाला भरू शकते एक छेद सहा. आणि आता टाकी तीन तासात भरली अर्धी, म्हणून उर्वरित टाकी, उर्वरित टाकी म्हणजेच रिकामी टाकी किती आहे? एक छेद दोन. उर्वरित टाकी एक छेद दोन आहे, बरोबर ना? ठीक. म्हणजे अर्धी भरली आहे तर अर्धी काय? रिकामी आहे. आता जशी अर्धी रिकामी टाकी आहे हे भरायसाठी आपण, है ना, आता आपण काय केलं, आणखी त्याच प्रकारचे, म्हणजे जशा प्रकारचा ए नळ आहे त्याच प्रकारचे परत तीन नळ चालू केले. लक्षात आलं गणित, है ना? म्हणजे या टाकीला चार नळ जोडले आहे, है ना? ठीक. म्हणजे पहिले सुरुवातीला एच नळ चालू केला अर्धी भरेपर्यंत, आणि जशी अर्धी भरली आणि हे अर्धी भरासाठी आणखी तीन नळ चालू केले त्याच प्रकारचे, त्याच प्रकारचे. याचा अर्थ ते सुद्धा ते सुद्धा एका तासाला एक छेद सहा लिटर टाकीत पाणी भरत. समजलं? कारण ए नळ एक छेद सहा भरू शकते, ते पण एका तासाला किती भरण? एक छेद सहा, एक छेद सहा, एक छेद सहा, एक छेद सहा, है ना? म्हणून म्हणून है ना, ए नळ ए नळ आणि आणि आणखी तीन नळ, तीन नळ, है ना, तीन नळ एका तासात टाकी किती भरते ते काढून घेऊ. एका तासात एक छेद सहा ए नळ, पुन्हा दुसरा नळ, पुन्हा तिसरा नळ, बरोबर आहे, पुन्हा तिसरा नळ, एका तासाला एवढी भरेल ना मग ती टाकी, कारण प्रत्येक जण एक छेद सहा, एक छेद सहा, एक छेद सहा भरण, एका तासाला तेवढी भरण आहे ना. छेद समान एकदा असली तर अंशाची काय करतो बेरीज, मग एका तासाला किती भरण ते दोन छेद तीन, ती चारही नळ मिळून एका तासाला दोन छेद तीन.
टाकीचा भाग भरण, टाकी किती भरायची आहे? एक छेद दोन एवढी भरायची आहे ना, एवढी भरण दोन छेद तीन एका तासाला, म्हणून किती वेळ लागल एवढी भरायसाठी, बरोबर ना. ठीक, म्हणून असं म्हणू शकतो आपण की की एक छेद किती टाकी भरण एका तासात, एका तासात तिघही जण किती भरते? दोन छेद तीन भाग है ना, आणि आपल्याला भरायचा एक छेद दोन भाग, अर्धा भाग है ना. मग एक छेद दोन भाग साठी किती वेळ लागेल है ना, किती वेळ लागेल, काय करतो तिरपा गुणाकार. ओके ठीक, मग एक्स बरोबर एक छेद दोन एक एक छेद दोन है ना, एक छेद दोन भागेला दोन छेद तीन, समजत आहे. ठीक, हा तीन वर जाते, व्यस्त होते ना. ठीक, म्हणजे एक छेद दोन गुणेला तीन छेद दोन, तीन एक तीन, दोन दोन एक चार, तीनशे चार तास लागेल. समजलं? तास आहे ना, एका तासाचा तास निघेल ना, तीनशे चार तास लागेल. म्हणजे हे टाकी भरायला आता तीनशे चार तास लागते, समजलं? एवढी म्हणजे हे भरायला तीन तास आणि तीनशे चार तास, पूर्ण टाकी भरायला तीन पूर्णांक तीनशे चार तास असं म्हणू शकता. किंवा तीन छेद चार तास म्हणजे किती मिनिट, तर काय करतो तासाला गुणेला साठ है ना, चार किती पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस मिनिट. म्हणून पूर्ण टाकी भरायला किती वेळ लागल? तीन तास पंचेचाळीस मिनिट, समजत आहे? म्हणून पूर्ण टाकी भरायला तीन तास पंचेचाळीस मिनिट लागेल.